जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आळेफाटा शनिवारची आवक पाहूयात काय होती. काल शुक्रवारी आवक ही टोटल चोवीस हजाराच्या दरम्यान आवक झाली होती. बाजारभाव हे कालच्या मार्केटला हलके कांदे आठ ते बारा रुपये व चांगले कांदे बारा ते पंधरा रुपये या दरम्यान राहिले. आवक पाहू शकता, कालच्यापेक्षा थोडीशी आज कमी आहे अजून आवक. काही लोडिंग व्हायची बाकी आहे अजून, ती चालू आहे व डाळिंबावर काही आवक चालू झालेली आहे. माल जास्त शिल्लक असल्याने बाजारभाव आवकेमुळे जरा कमी आहेत. पाहू शकता खाली काल चोवीस होती तर उद्याची आवक ही कमी म्हणजे सोळा सतरापर्यंत जाईल अशी अपेक्षा. रात्रीतून सकाळी काय होतं त्याच्यावर सगळं गणित अवलंबून आहे. अजून इकडचं शेड पूर्णपणे मोकळे व या शेडला एक दोन गाळे भरलेले आहेत. जेमतेम आवक शांत आहे. पाहू शकता आपण, कांद्याच्या गाड्या अजून येतात आहेत. जास्त गर्दी सकाळी अकरा वाजेपर्यंत असते, नंतर संध्याकाळी परत आवकेचा ओघ हा जास्त चालू होतो. धन्यवाद, भेटूया उद्या लिलावासोबत काय बाजारभाव भेटतात लाईव्हमध्ये.